नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. आजचा विशेष कार्यक्रम म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आज एकशे सत्ताविसावी जयंती. यानिमित्त मागील तीस वर्षापासून बुलढाणा जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरात मागील तीस वर्षापासून नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या विचारावर चालणारी आझाद हिंद संघटना काम करत आहे. त्याचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या इतिहासात झालेल्या कामाबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल या ठिकाणी त्यावर आपण त्याला उजाळा देणार आहोत. सर, आपलं नवराष्ट्रामध्ये स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आणि मोठ्या उत्साहात देशभरात नाही तर जगभरात साजरी केली जाते. काय सांगाल, आपली जी संघटना देखील आहे, तीस वर्षापासून आपण त्या संघटनेचं काम करत आहात, काय नेमकं नेताजींबद्दल आपण आजच्या दिवशी सांगू शकतो?
देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणजे एक क्रांतीचं स्फुल्लिंग आहे, राष्ट्रभक्तीचं एक यज्ञ आहे. त्यांच्या विचारातून खऱ्या अर्थाने भारत देशामध्ये राष्ट्रभक्तीची भावना वृद्धिंगत व्हावी. या जयंती उत्सवाच्या अनुषंगाने सुभाषबाबूंच्या विचारांवर मंथन झालं पाहिजे, त्यांच्या कार्यावर प्रकाश झोत पडला पाहिजे, येणाऱ्या पिढीपर्यंत एक प्रेरणास्थान जिवंत राहिलं पाहिजे. ही विचारांची दगदगती ज्वाला येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कार्य करीत आहोत. त्यासाठी सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम तर झालेच झाले, परंतु भारतातलं पहिलं नेताजी जागर साहित्य संमेलन सुद्धा आझाद हिंदच्या माध्यमातून बुलढाणा शहरामध्ये घेण्यात आलं. ज्यांनी नेताजींच्या जीवनावर आधारित महानायक कादंबरी लिहिली आणि ती कादंबरी लिहित असताना त्यांनी संपूर्ण जगाचा प्रवास केला. जिथे जिथे नेताजी गेले, पोहोचले, त्या प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण केलं, अभ्यास केला आणि नंतर महानायक कादंबरी लिहिली. असे सन्माननीय साहित्यिक विचारवंत विश्वास पाटील यांच्या अध्यक्षतेत ते साहित्य संमेलन झालं आणि ऐतिहासिक अशा साहित्य संमेलनामधून सुभाषबाबूंचा विचार महाराष्ट्रात, देशात, जगात पोहोचला.
आज नेताजींना एकशे सत्तावीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यांनी जी आझाद हिंद फौज तयार केली होती त्या फौजीच्या माध्यमातून त्यांचं जे काम आहे ते देशाच्या देशात गौरवानं घेतलं जाणारं असं ते काम आहे आणि संपूर्ण देश त्यांना यासाठी आज जे आहे स्मरण करत आहे. परंतु मला सांगा की नेताजींचा मृत्यू झाला, काय झाला, त्या बाबतीत जे काही संभ्रम आहेत ते अजूनही सु म्हणजे समोर आलेले नाहीत. नेमकं झालंय का? काय सांगाल, तुम्ही संघटना चालवताय, तुमच्या तीस वर्षापासूनचा तुमचा यामधला अभ्यास आहे, काय सांगाल?
अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला तथाकथित विमान दुर्घटना झाल्याचं जाहीर करण्यात आलं. त्यावेळी दुसऱ्या महायुद्धामध्ये जपाननं शरणागती पत्करली होती पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला. त्याच्यानंतर दोन दिवसानंतर सुभाषचंद्र बोस सोळा ऑगस्टला सिंगापूरहून बँकॉकला पोहोचले आणि बँकॉकवरून नेताजी सायगाव मार्गे निघाले होते. तिथं पोहोचल्या एकोणीस सतरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला संध्याकाळी नेताजींसोबत जे जे लोक होते त्यामध्ये रहमान खान त्यांचे जवळचे जिवलग कर्नल होते आणि इतर काही लोक होते. परंतु जे विमान दुर्घटना झाली किंवा नाही झाली यावर तीन आयोग सरकारनं नेमलेले आहेत आणि नुकताच एकोणीसशे नव्याण्णवला मनोज मुखर्जी आयोग निवृत्त न्यायाधीशांचा जो नेमला होता, सदर न्यायमूर्तींनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अशी कोणतीही दुर्घटना त्या दिवशी झालेली नाही, विमान अपघात झालेला नाही. आणि ज्या जपानमध्ये टोकियो शहरात रेंकोजी मंदिरामध्ये नेताजींचा अस्थिकलश ठेवलेला आहे त्या अस्थींची डीएनए जाच करण्यात आलेली नाही. आणि कोणत्याही जिथं कॅपिटल शहर आहे, राजधानी आहे, त्या ठिकाणी जर विमान दुर्घटना होते तिची नोंद तिथं राहते. आणि नेताजींचा अपघात झाल्याच्या नंतर, विमान दुर्घटना झाल्याच्या नंतर पाचव्या दिवशी ते का जाहीर करण्यात आलं, त्वरित का जाहीर झालं नाही? हा एक विरोधाभास त्यामध्ये आहे. आणि त्यानंतर सुद्धा सुभाषचंद्र बोस जिवंत असल्याचे असंख्य पुरावे वेळोवेळी आपल्याला मिळालेले आहे. मी आभार मानेल मोदी सरकारचे, आपल्या ममता मुखर्जी साहेबांचे की बॅनर्जी, त्यांनी सुभाषबाबूंच्या गोपनीय फाईल ओपन केल्या. कमीत कमी त्यामुळे हा थोडाफार इतिहास आमच्यापर्यंत पोहोचत आहे. परंतु अजूनही सन्माननीय मनोज मुखर्जी आयोगाचा अहवाल जगजाहीर करण्यात आलेला नाही, कारण त्यामध्ये नेताजींचा मृत्यू अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला तैवान विमानतळावर झालेला नाही. मग मृत्यू झाला नाही तर मग काय झालं? त्यानंतर नेताजींच्या मृत्यूविषयी गूढ बाहेर काढण्यासाठी सरकारनं का पावले उचलले नाही?
निश्चितच आपण या ठिकाणी म्हटलंय की मुखर्जी आयोग जो आहे तो आयोग या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता नेताजींच्या मृत्यूच्या संदर्भामध्ये. तो कधी स्थापन करण्यात आला आणि त्याचे त्यामध्ये काय सांगण्यात आलं होतं, काय नेमकं?
एकोणीसशे नव्याण्णव मध्ये न्यायमूर्ती मनोज मुखर्जी यांचा आयोग स्थापन झाला. सहा मे एकोणीसशे मला वाटतं दोन हजार सहा मध्ये त्यांनी त्यांचा अहवाल सादर केला. त्या अहवालामध्ये त्यांनी स्पष्टपणे नेताजींचा मृत्यू सदर विमान दुर्घटनेत झालेला नाही हे नोंदण्यात आलेलं आहे. मग असं नोंदण्यात आल्याच्या नंतर मग मृत्यू तिथं झाला नाही तर कुठं झाला, याच्यावरती सरकारनं काय केलं ते आम्हाला अपेक्षित आहे. मुखर्जी आयोगाचा अहवाल जगजाहीर का केला जात नाही?
हा आमच्या समोर पडलेला प्रश्न आहे. नेताजींच्या गोपनीय फाईल सार्वजनिक केल्या, ममता बॅनर्जींनी सर्वप्रथम केल्या, नंतर मोदी सरकारने केल्या, त्यांचा आभारच आहे, कारण वीस वर्षापासून ती मागणी आम्हीच रेटून धरली, भारतात एकमेव, आणि ती पूर्ण झाल्याच्या नंतर आनंद निश्चितच आहे, आभार त्यांचे निश्चितच आहे. परंतु मग मुखर्जी आयोग का जाहीर केला जात नाही? का मुखर्जी आयोग त्या गोपनीय फाईल मधला वेगळा ठेवण्यात आला? का मुखर्जी आयोग जाहीर केला जात नाही? काय गौड बंगाल आहे? आमच्या मते तर नेताजी त्याच्यानंतर एकोणीसशे शहात्तर पर्यंत जिवंत असल्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. सरकारला आम्ही जाहीर आवाहन करतो, एक तर तुम्ही जाहीर करा, नाही तर आम्ही जाहीर करतो. ते पुरावे काय आहेत, नेताजी कुठं होते, डे बाय डे आम्ही त्यांना सांगू शकतो. परंतु सरकारची तयारी असली पाहिजे हे मान्य करायची, याच्यात पुढाकार घेण्याची. कमीत कमी या निमित्ताने एका स्वातंत्र्य संग्रामातील महानायकाला, एका खऱ्या राष्ट्रभक्ताला, मातृभूमीच्या निसीम सेवकाला एक खरी आदरांजली एकशे सत्तावीसव्या जयंतीच्या निमित्ताने तरी देता येईल, ही आमची अपेक्षा.
मुखर्जी आयोग जो आहे त्यामधला जो त्यात जे सांगण्यात आलेला आहे तो मुखर्जी आयोग जो आहे या ठिकाणी सार्वजनिक करण्यात यावा आणि लोकांना त्याबद्दल माहिती देण्यात यावी अशी मागणी देखील या ठिकाणी आजच्या जयंतीनिमित्त करण्यात आली आहे. यासह पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत नवीन विषयावर पुन्हा चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.